भव्य प्रदर्शनीत पर्यावरण जागृतीसह इनरव्हील क्लबचा स्तुत्य उपक्रम, कापडी पिशवी वाटप करून दिला पर्यावरण जतनाचा संदेश. दोन दिवसीय भव्य प्रदर्शनीचे उद्घाटन चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी तिरुपती लॉन येथे इनरव्हील क्लबच्या उपस्थितीत फीत कापून करण्यात आले. या प्रदर्शनीत दिग्रस, दारव्हा, पुसद, नागपूर, नांदेड, अमरावती, औरंगाबाद, अहमदनगर अशा विविध जिल्ह्यातील ठिकाणाहून विविध स्टॉल लावण्यात आले होते. यामध्ये इन्व्हिटेशन ज्वेलरी, वेअरेबल साड्या, ड्रेस मटेरियल, खाद्यपदार्थ अशा अनेक वस्तूंचा समावेश होता. विशेष म्हणजे ही संपूर्ण प्रदर्शनी सर्वांसाठी निशुल्क होती. या प्रदर्शनाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. दोन दिवसाच्या कालावधीत हजारोच्या संख्येने लोकांनी भेट देऊन विविध वस्तूंची माहिती घेतली व खरेदीचा आनंद लुटला. या प्रदर्शनीत दरवर्षीप्रमाणे इनरव्हील क्लब दिग्रस यांनीही आपली सामाजिक बांधिलकी जपत प्लॅस्टिक हटाव पर्यावरण बचाव या उपक्रमाअंतर्गत कापडी पिशव्या वाटप करून पर्यावरण जतनाचा संदेश दिला. नागरिकांनी या उपक्रमाचे विशेष कौतुक केले. या प्रदर्शनीत उपस्थित मान्यवरांमध्ये इनरव्हील क्लब दिग्रसच्या अध्यक्षा डॉक्टर कल्पना जाधव, सचिव ज्योत्स्ना मानकर, कोषाध्यक्ष अर्चना पाटील, संपादिका अर्चना काडे, सी सी हेमा अग्रवाल तसेच सदस्य सोनाली डोंगरे, सौजन्य चन्नेवार, छाया आडे, मोहनाबाई, माजी मुख्याध्यापक ज्योती निचत यांचा समावेश होता. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल सर्वांचे कौतुक करण्यात येत आहे.
बाजरिया दिग्रस से. मैंने दिग्रस में सांस्कृतिक एग्जीबिशन ऑर्गेनाइज किया है. ये स्पॉन्सर्ड करण कोठारी ज्वेलर्स और इनरव्हील ग्रुप दिग्रस की सभी आंटीज़ ने मुझे सपोर्ट किया है. इसमें सभी टाइप के साड़ी, ज्वेलरीज, कॉस्मेटिक्स, बेडशीट्स और मुखवास, इसके अलावा जितने भी पूजा साहित्य है, सभी के स्टॉल्स है और अ, मैं चाहती हूँ कि सभी अ, लोग मुझे सपोर्ट करें. Thank you.